नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहू. एक वाटी सोयाबीन, आलं, लसूण, थोड्याशा लाल मिरच्या, कांदा, टोमॅटो, कोथिंबीरचे देठ कोवळे असे घ्यायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं. सर्वात पहिले आपण सोयाबीन 10 मिनिटे गरम पाण्यात भिजत ठेवू. ही भाजी बनवताना मला प्रत्येक वेळा एक गोष्ट आठवते, ती मी आज तुमच्यासमोर शेअर करते. मी नवीन होते, 5 ते 6 महिने झाले असतील लग्न होऊन, तेव्हाची गोष्ट आहे. आम्ही सुट्टींमध्ये घरी गेलो तेव्हा माझे दीर मला म्हणाले, वहिनी सोयाबीनची भाजी बनवता का? मला ना तेव्हा स्वयंपाक एवढा काही येत नव्हता. मी त्यांना बोलले, भैया मला भाजी तर येत नाही. ते बोलले, वहिनी तुम्हाला जशी येईल ना तशी बनवा, नाहीतर मग वांग्याची आपण बनवतो तशी बनवा. चक्क मी ती भाजी शेंगदाण्याचे कूट टाकून बनवली होती. अजिबात चांगली झालेली नव्हती चवीला, पण त्यांनी एवढी आवडीने खाल्ली जशी मी आज अशा प्रकारे बनवताना खातात. मला ते पाहून फार छान वाटले. ते विसरले असतील, पण मला आजही प्रत्येक वेळा भाजी बनवताना आठवते. ते बोलले, वहिनी तुम्ही प्रयत्न तर केलात ना, त्याला महत्त्व आहे. असे आहेत माझे दीर. मी घरी गेले की प्रत्येक वेळा त्यांना भाजी बनवून देते आणि ते प्रत्येक वेळेला तेवढीच तारीफ करतात. चला तर मग आपण आता रेसिपीकडे वळूया. मिक्सरच्या पॉटमध्ये आपण लाल आलं, लसूण, कांदा, कोथिंबीरचे देठ आणि मिरची, टोमॅटो मिक्सरला फिरवून घेऊया. ते बारीक असं फिरवून घ्यायचं, बारीक पेस्ट करून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर सोडून बाकी सर्व आपण त्यात टाकू. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून ते गरम झाल्यानंतर त्यात मिश्रण टाकून छान तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतून घेऊ. मग त्यामध्ये आपण लाल मिरची, हळद, काळं तिखट आणि मटण मसाला टाकायचा. थोडासा टाकायचा, जास्त नाही. ते परत व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये आपण सोयाबीन पाणी निचरून घेऊन त्यात टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मीठ टाकायचं. मग त्यामध्ये आपण गरम पाणी ओतूया आणि भाजी 5 ते 7 मिनिट आपण सिम गॅसवर व्यवस्थित शिजवून घेऊ. खरंच सांगते, तुम्ही ही भाजी खाल्ल्यानंतर नॉनव्हेजसुद्धा विसराल, अशी चवीला भन्नाट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.